म्हातारपणाची खरी काठी कोण असतं? म्हातारपणाची खरी काठी तर माझ्या मते सून असते सगळ्यांची. पण लोक काय करतात, सुनाला सोडून लेकीला जास्त जीव लावतात आणि सुनामध्ये आणि मुलीमध्ये भेदभाव करतात. कारण म्हातारपणी लेकी तर सगळा संसार सोडून दुःख सुख करायला येऊ शकत नाही, सुनच तुमचा करणार आहे. मग भेदभाव करून काय करतात आणि सारखं मुलीच्या संसारात डोकून बघून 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 त्या मुलीचं आणि सासू सासऱ्याचंही एकमेकात जीव मिळून देत नाही आणि आपलाही आपल्या सुनाशी जीव मिळवत नाही. सारखं मुली मला मदत करणार, मुलीत जास्त प्रेम करणार मुलींवरती आणि सुनात भेदभाव करणार आणि पुन्हा अपेक्षा करणार की म्हातारपणी सुनानीच करायला पाहिजे. सुरुवातीपासूनच तिला आपलंसं करा आणि तिलाच म्हातारपणाची काठी समजा आणि मुलींना सांगा की तूही तुझ्या सासू सासऱ्याची म्हातारपणाची काठी आहे, आमची नाही. तर कशाला कोणी वृद्धाश्रमामध्ये जाईल आणि कशाला कोण्या सुनाला त्रास होईल. वेळेनुसार बदलणं गरजेचं आहे, कारण तीच तुमचं सुखदुःख जेवढं करणार आहे ना सून, तेवढी मुलगीही करणार नाही आणि मुलगाही करणार नाही. त्यामुळे सुनाला समजून घ्या आणि तिलाच आपलंसं करा आणि मुलीला सांगा की तूही तुझ्या सासू सासऱ्याला आपलंसं कर.